अशामध्ये आपल्याला मी आज बनवून दाखवणार आहे गुढीपाडव्यासाठी गाठी. तर मी पण पहिल्यांदाच ट्राय करते. गेल्या वर्षी माझ्या मैत्रिणींनी बनवून मला फोटो पाठवलेला का घरी बनवली, तिने विचारलं कशी बनवायची, तिने सांगितलं मला गेल्या वर्षी. पण मग आता गुढीपाडवा आला आहे तर मला आठवण झाली, म्हटलं चला आता आपण पण बनवूया. तर पा कढई गरम झालेली आहे. त्यासाठी फक्त दोनच गोष्टी लागतात. तर हे पा ही ज्या प्रमाणाची वाटी आहे ते एक वाटी पाणी टाकायचं आपल्याला आणि त्याच वाटीचं सेम तशीच वाटी आहे तर ही अशी गच्च भरून साखर घ्यायची, पूर्ण वाटी भरून. एकसारख्याच त्या दोन्ही वाट्या आहेत, ह्या पहा सेमच वाट्या दोन्ही पण एक मापच्या. तर एक वाटी गच्च साखर भरून घेऊन एक वाटी पाणी टाकले त्याला. तर चला आपण आता एवढ्या वाटीचं किती होतात आज मी पहिल्यांदा ट्राय करून पाहते. आणि आता आपल्याला हे याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. पाक म्हणजे कसा बनवायचा आहे, लाडूला कशी चाचणी घेतो, गोळी तयार झाली पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला तशी गोळी होऊ द्यायची आणि मग त्याचा आपल्याला बनवायचं आहे. आणि त्यासाठी लागणारं अजून आपल्याला तुमच्याकडं छोट्या प्लेटी असेल, डिश अशा छोट्या त्या चालतील किंवा आप्याचं भांडं असेल ते सुद्धा चालेल तुम्हाला, असं गोल गोल असतं ते. तर माझ्याकडं आप्याचं भांडं नाही आहे, तर मी आपल्या ह्या वाट्याला चार चार आठ नऊ माळी नऊ मणी बनवणार आहे मी. तर दोन्ही साईडनी चार चार ठेवल्यात आणि मध्ये काहीतरी डिझाईनचं बनवावं, काहीतरी असं डोकं आपलं चालवलं म्हटलं काहीतरी मधला जो मणी असतो तो काहीतरी डिझाईनचा पाहिजे, म्हणून मी एक माझ्याकडे डिश होती हळदी कुंकवाला आलेली, ती इकडे मध्ये ठेवली आहे. तर आता इकडे मी असं अगोदर ह्याला तेल लावणार आणि त्याच्यानंतर धागा असा ठेवून घेणार. मी तुम्हाला दाखवते तेल लावल्याच्या नंतर. तर इकडे आपल्याला ही साखर अशी सगळी सारखं आपल्याला हलवून घेऊन सा पूर्ण विरघळून द्यायची. अगोदर साखर ही आपल्याला पूर्णपणे विरघळली पाहिजे ही साखर.
तर हे पहा, आपला पाक आता व्हायला आला आहे पूर्णपणे. तर हे पाण्यामध्ये पाणी घ्यायचं असं प्लेटमध्ये आणि याच्यामध्ये टाकून बघायचं गोळी बनते का याची. हे पहा, याची जर अशी आता गोळी व्हायला आली आहे, अजून थोडी बाकी आहे, तर होईलच आता बहुतेक लगेच. तर हे पहा, इकडे मी हाताने असं याला तेल लावून घेतलं आहे छानपैकी वाट्यांना आणि असा धागा असा पसरून ठेवला आहे. स हे पहा, असा खाली टेकला पाहिजे धागा प्रत्येक वाटीमध्ये किंवा जे काही भांडी घेताल आप्याचं वगैरे म्हणा कुठलं पण. तर माझ्याकडं काय धागा नव्हता नीट, तर मी आपला ह्याचा केला आहे, आपला शिलाई मशीनचा धागा असतो ना, तो चार पदरी केला आहे, तो चार पदरी धागा बनवला आहे. तुम्ही तूप लावू शकता किंवा तेल काही पण लावू शकता वाट्यांना. वाट्या वगैरे छोट्या डिश असतात ना बारीक बारीक एकदम, मी तर आता नंतर ना अशा छान अशा बारीक बारीक डिझाईनच्याच घेऊन टाकेल मी. तर हे पहा, अशा प्रकारे गोळी झाली पहा तयार. हे पहा, अशी अशी गोळी तयार झाली. आता मी काय करते, आता गॅस बंद करते मी आणि याच्यामध्ये टाकून घेते. तर हे पहा, आता गॅस बंद केला आहे. आता आपण हे एका चम्मचच्या साहाय्याने आहे ना, एक छोटा चम्मच घेऊन चम्मचच्या साहाय्याने आता आपण याच्यामध्ये हे पाक ओतूया. हे पहा, आणि किती वेळ आता मी, माझं पण फर्स्ट टाईमच आहे हे, तर मला पण नेमकं सांगता नाही येणार किती वेळ ठेवायला लागतं. तर मी ते पहिलं आता जेव्हा घट्ट होईल ना ते मी मिनिट मोजल किती मिनटामध्ये घट्ट होतो तो पाक, आणि मग मी तुम्हाला सांगेन. एवढं एवढं मिनिट लागले बाबा म्हणूनसाठी. तर ह्या चम्मचच्या साहाय्यानेच मी मोजून मोजून घेतला अर्धा अर्धा चम्मच, म्हणजे सगळ्यासारखे दिसायला पाहिजे ना प्लेट आपलं हे. तर आता थोडंसं उरलेलं आहे तर मी थोडं थोडं टाकते अजून त्याच्यामध्ये हा पाक, म्हणजे ला एवढ्या याचंच काय करणार परत ना मी.
हे पहा, अशा प्रकारे आता सगळं संपलं, संपत आले. असं गरम गरमच ओतायचं बोलतात, तरच चांगलं असतंय. तर फर्स्ट टाईम आहे माझा, आता दुसऱ्या वेळेस जरा थोडं छान अशा डिश घेईल मी सगळ्या. आणि खूपच लवकर झालं, मला वाटलं पण नाही एवढ्या लवकर होईल म्हणून हे पाक वगैरे. ते मी घरी लाडू वगैरे बनवत असते म्हणून मला थोडीशी होती आयडिया पाक वगैरे कसा करायचा त्याची, पण मला वाटतं ती काय मैत्रीण माझी काहीतरी पंधरा वीस मिनटं काहीतरी ठेवायला लागतं असंच थंड व्हायला, मग त्याचं घाटी बनते बोलली होती. तर पाहूया पंधरा वीस मिनटांनी परत तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा मैत्रिणींनो, आता झालेले मी हे पाक टाकून झाले आहेत, बरोबर चौदा मिनिट झालेत पहा, बरोबर चौदा मिनिट झालेत पहा. तर काय करू, मोडल आताच काढलं का नंतर काढू मला काहीच कळलं नाही. तर तरी पण मी ट्राय करून पाहते, कशाला ट्राय करू. एक बघते मी ट्राय करू ना, निघतंय का का मोडतंय वगैरे. मला तरी वाटतं अजून थोडं थांबून द्यायला पाहिजे बहुतेक मग. तर हे पहा, हे पहा, हे लगेच निघला, हे पण निघलं, हे पण निघलं. अरे वा वा, सक्सेस झालं बाबा आपलं. अरे मला एवढं टेन्शन आलेलं, हे निघाय निघेल का नाही, निघेल का नाही. पहा नुसतं ह्या दांड्याने हे पहा, ह्याच्या असं सरकावायचं नुसतं काठाला लावून. आता हे अरे वा वा, बापरे, काय सांगायचं, केवढी खुशी झाली आहे मला. बापरे, हे पहा, वाव, मला वाटलं पण नव्हतं कधी स्वप्नात पण मी असं बनवल. बापरे, ओ my God. या माझा मुलगाने हे पहा काय डिझाईन, हे मधलं पहा कसं लवचं आकार आहे ना त्या डिशच्या, आणि केवढ्या मोठ्या मोठ्या झाल्या त्या घाट्या. बापरे, हे पहा, हे पहा, चार चार, हा ह्या दोन दोन आणि दोन चार आणि चार आठ, आणि हे मध्ये वाव किती छान झाली आहे घाटी. बापरे. चला इकडे तुम्हाला हॉलमध्ये दाखवते, किचनमध्ये कशाला दाखवूया.
तर हे पहा कशा प्रकारे झाले, कसं दाखवूया. हे पहा, पहा कशी दिसते घाटी मस्त. आम आमच्या आत्या द्यायची आम्हाला गळ्यात अडकवायची, अशी बांधून जायची. मग हे मणी घाटीचे मणी आहेत ना, असे गळ्यात अडकवाय अडकवायची. तर हे पहा, तुम्हाला असं दाखवते, असं खाली एक सोडून दाखवू का. हे पहा लांब, खूपच लांब झाली आहे पहा, खूप म्हणजे अति लांब झाली. हे पहा कशी डिझाईन, एक साईडने कशी डिझाईन उठली पहा, गोल गोल छान. हे पहा, अरे बापरे, खाली पडली पण, खाली पडली, मणी फुटले थोडेसे, सगळे नाही फुटले, थोडेसे फुटले. तर तर कशी वाटली माझी घाटी बनवलेली प्लीज नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशीच घाटी बनवून पहा. अजून खूप टाईम आहे गुढीपाडव्याला, तर तुम्ही पण स्वतः घरच्या घरी एका वाटी साखरेमध्ये पहा किती छान असे नऊ मणी तयार झाले मोठे मोठे. आणि मला तर एवढा आनंद झाला, एवढी खुशी झाली ना, मला नव्हतं वाटलं कधी असं मला बनवता येईल म्हणूनसाठी. आणि फर्स्ट टाईम मी ट्राय केलं नुसतं ऐकून, बघितलं पण नाही कोण कसं बनवतं, नुसतं मैत्रिणींनी सांगितलेलं गेल्या वर्षी, तेच माझ्या आठवणीत होतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की मला कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा, प्लीज शेअर करा दुसऱ्यांना.